Welcome to my channel. चला तर आज आपण बनवूया पिझ्झा. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण आज पिझ्झा बनवणार आहोत आणि तेही घरच्या घरी, आणि कोणतं ओव्हन नाही ना काही नाही. आपण छानपैकी कढईमध्ये आपण पिझ्झा बनवणार आहोत. इकडे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही वाटीने घेऊ शकतात आणि जे मी घेतले त्या मापाने घेऊ शकतात. आणि त्यानंतर आपल्याला इथं बेकिंग सोडा टाकायचा आहे किंवा तुम्ही इनो पण टाकू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला साखर टाकून घ्यायची. 1 चम्मच साखर, 1 चम्मच बेकिंग सोडा टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दही तुम्ही एक छोटी वाटी घेऊ शकतात किंवा 3 चम्मच घेऊ शकतात तुम्ही. अशा प्रकारे इथं दही पण टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी मीठ टाकते आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चम्मचच्या सहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान बनणार आहे आपला पिझ्झा. नक्की एकदा तुम्ही करून पाहू शकतात साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा पिझ्झा आपल्याला आहे. आणि अशा प्रकारे सगळं हाताने मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचा छानपैकी गोळा करून घ्यायचा आहे. इकडे पाहू शकतात मी किचन ओट्यावर करते आणि तो मी पुसून घेतला आहे स्वच्छ आणि त्यानंतरच बनवते. इकडे थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मी जे आपण मैदा मळून घेतलेला होता ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायले. चांगल्या प्रकारे मळून घ्या. पाहू शकतात मी आता मळून त्याचा उंडा करून ठेवला आहे, झाकून ठेवला आहे 10 मिनटं. आणि त्यानंतर हे असं 10 मिनटांना आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि परत मी गॅस ओट्यावर साफ करून स्वच्छ पुसून घेतला आहे आणि त्यानंतरच त्याच्यावर करते मी, कारण गॅस ओट्यावरच चांगला बनतो ना, त्यामुळे मी गॅस ओट्यावरच करते. त्यानंतर पाहू शकतात असं आपल्याला जे उंडा घेतला होता आपण पिझ्झा बेससाठी ते असं करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताच्या सहाय्याने करू शकतात किंवा लाटण्यानेही लाटू शकतात. मी इथं लाटण्याने लाटून घेते. गोल आकाराचं बनवून घ्यायचं आहे आपल्याला छान व्यवस्थित. त्याची साईज जास्त जाड करायची नाही आहे आणि जास्त पतली पण करायची नाही आहे. आणि चम्मचच्या सहाय्याने असे होल पाडून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे माझे होल पाडणं झालेले आहे. असे पाडून घ्या तुम्ही. आणि नंतर आपल्याला इकडं कढई ठेवायची आहे, कढईमध्ये असं स्टँड ठेवायचं आहे. मी इकडं कढई तापवायला ठेवली आणि त्यानंतर एक प्लेट घेतले, त्याला तेल लावून घेते. चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर ते आपला पिझ्झा बेस त्याच्यावर ठेवायचा आहे, पाहू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला घेऊ शकतात आणि व्यवस्थित लावून घ्या त्याला.
तुम्ही कोणताही पिझ्झा सॉस
अशा प्रकारे मी ते चम्मचने लावून घेते, पूर्णीकडं सगळीकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी हे पिझ्झा सॉस घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकतात. त्यानंतर मी इथं चीज टाकून घेते. चीज आपल्याला भरपूर टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं स्वीट कॉर्न टाकायचे आहेत. मी इथं उकडून घेतलेले आहेत, मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत ते, आणि ते भरपूर टाकायचे आहेत, कारण इथं स्वीट कॉर्नचा मी पिझ्झा बनवते ना, त्यामुळे स्वीट कॉर्न भरपूर टाकायचे आहेत. तुम्हाला जर वेगळा बनवायचा आहे तर तुम्ही पनीरचा वगैरे कोणताही बनवू शकता. सेम अशाच ह्याच्यामध्ये आपल्याला बनवता येतो. आणि त्यानंतर मी परत चीज टाकून घेते, भरपूर अशी चीज टाकून घ्यायची आपल्याला, पाहू शकतात. चांगल्या प्रकारे आपल्याला इथे चीज टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला गरम झालेल्या कढईमध्ये ठेवून द्यायचे, इथं पाहू शकतात. आणि त्यानंतर आपण झाकून ठेवायचे त्याला. 15 मिनटं आपल्याला हा पिझ्झा ठेवायचा आहे. अशा प्रकारे झालेला आहे तयार पिझ्झा, पाहू शकता तुम्ही. कसला भारी दिसतोय ना पिझ्झा. चला तर मग आता आपण मस्त खायला घेऊया पिझ्झा. इकडे मी याच्यावर ग्रीन चिली फ्लेक्स आणि रेड चिली फ्लेक्स टाकणार आहे. हे पहा, मी टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे पिझ्झा तयार झाला आहे. आवडला तर नक्कीच ट्राय करा, एकदम टेस्टी आणि एकदम भारी बनणार साध्या सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर. चला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.